नमस्कार मैत्रिणींनो, मी Rupali Karhale आपल्या या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. महिलांच्या मेकअपला आणखीन सुंदर बनवण्यासाठी दागिन्याची खूप मदत होते. त्यामुळे डोक्यापासून पायापर्यंत महिलांकडे दागिन्याचे ढीग असतात. या दागिन्यामध्ये आस्क बडी ही बांगड्याचीही महत्त्वाची जमीन आहे. हाताचे सौंदर्य वाढवण्यासोबतच बांगड्या महिलांचा लुक पूर्ण करतात. या बांगड्या आता सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. या बांगड्याची डिझाईन अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहे, तर तुम्ही हे बांगड्या बघा आणि नक्कीच ट्राय करा. आज आम्ही तुम्हाला ब्रेसलेटच्या काही डिझाईन आणि त्यासोबतच घालण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या बांगड्या मिक्स आणि मॅच करता येतील याच काही टिप्स देईल, ते तुम्ही नक्कीच फॉलो करा आणि हे टिप्स फॉलो केल्यानंतर तुम्ही हे बांगड्या ट्राय करा. ट्राय केल्यानंतर तुमचा लुक खूप अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसेल. सर्वांच्या नजरा तुमच्याकडेच टिकून राहतील, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला नक्कीच बाजारात विविध प्रकारचे ब्रेसलेट मिळू शकतात, परंतु आता तुम्ही स्वतःचे वैयक्तिक ब्रेसलेट देखील बनवू शकता. या प्रकारच्या बांगड्या सामान्य बांगड्यापेक्षा थोड्या महाग असतात, पण त्यांचे सौंदर्य पाहण्यासारखे असते. अशा बांगड्यांना तुम्ही तुमचे नाव लिहू शकता. तुम्ही अशा बांगड्या तुमच्या पतीचे नाव देखील लिहू शकता. या बांगड्यावर तुम्ही तुमचे किंवा तुमच्या जोडीदाराचे चित्र देखील लावू शकता. बडीला विचार जाकर वर्कमध्ये तुम्हाला अशा बांगड्या सहज सापडतील. हे ब्रेसलेट बहुतेक नवविवाहित जोडप्यांना किंवा वधूच्या चुडा सेटमध्ये येतील, परंतु तुम्ही हे लग्न, पार्टी, उत्सव घालू शकता. अशा बांगड्या तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात यूज करू शकता. पर्ल वर्क असलेल्या ब्रेसलेट घालू शकता. तुमचा पारंपरिक लुक आणखीन वाढवू शकतो. यापैकी एकापेक्षा एक डिझाईन तुम्हाला बाजारात मिळतील. अशा प्रकारच्या ब्रेसलेटसोबत तुम्ही हलक्या ते भारी कामाच्या साड्या घालू शकता. अशा क्लासन तुम्ही काचेच्या किंवा धातूंच्या बांगड्या घालू शकता. मोत्याच्या बांगड्या असेल तर चांगल्याच. चंदनाच्या बांगड्या दोन्ही सुंदर दिसतात. तुम्ही अशा घट्ट साड्या, लेहंगे किंवा सलवार सूट कोणत्याही घालू शकता. बाजारात तुम्हाला 250 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत मोत्याच्या बांगड्या मिळतील, तर तुम्ही ते बांगड्या नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असे छान छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.